नमस्कार प्रेक्षकांनो, पारू पारू या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे. तर आपण पाहिलं की दिशाच्या वॉचमॅनने, दिशाच्या माणसाने पारूला एका रूममध्ये कोंडलेलं असतं. त्या रूममध्ये रेंज नसल्यामुळे पारू स्टूलवरती चढते आणि स्टूलवरती चढून ती आता रेंज आणण्याचा प्रयत्न करू लागते. आदित्यला फोन करण्याचा प्रयत्न करू लागते, पण फोन करत असताना ती स्टूलवरून खाली पडते आणि त्यामुळे तिचा हात खरचटला जातो आणि तिचा फोनसुद्धा बंद पडतो. पारू तर इतकी घाबरलेली असते, तिला खूप भीती वाटत असते. तिला काही एक करून गणी आणि साईला वाचवायचं असतं. त्यामुळे आता ती जोरजोरात दरवाजा ठोठावू लागते आणि जोरजोरात म्हणू लागते, दादा प्लीज दरवाजा उघडा, प्लीज दरवाजा उघडा. पण तो काय माणूस दरवाजा उघडत नाही. तर प्रेक्षकांनो, ही पारू किती मंद आहे. आता तो माणूस दिशाच आहे, तो काय या पारूचं ऐकेल. इकडे आपण पाहतो तर काय हरीश किर्लोस्करांच्या घरी आलेला असतो, कारण त्याला आदित्यला भेटायचं असतं आणि आदित्यला भेटून ते डोळे पारूचे आहेत हे सांगायचं असतं. पण अनुष्काच्या सिक्युरिटीवाले त्याला दारावरती अडवतात, त्याला आतमध्ये घुसूच देत नाही आणि त्याला एका ठिकाणी घेऊन येतात, म्हणजे दिशाच्या घरी घेऊन येतात. साईला सुद्धा ती तिकडेच घेऊन आलेली असते आणि बरोबर ती त्या दोघांना एका रूममध्ये कोंडते आणि फक्त कोंडत नाही तर तिथे गॅस सुद्धा सोडते आणि तो गॅस इतका भयानक असतो, इतका खतरनाक असतो की बासच. आणि त्या गॅसमुळे त्या दोघांचा दम घुटू लागतो, त्यांना श्वासच घेता येत नसतो. तेव्हा ही दिशा त्या दोघांना कोंडून तिकडून निघून जाते. हरीशला काय करावं काहीच कळत नसतं. तो आता जोरजोरात दरवाजा ठोठावू लागतो आणि म्हणू लागतो, मॅडम प्लीज दया दाखवा, प्लीज दरवाजा उघडा. पण दिशा काय दरवाजा उघडत नाही. ती बोलते, आज तुमच्यातला एक मरणार आणि एक वाचणार. हरीश, तुझ्या साईडला एक ऑक्सिजन मास्क आहे, पण फक्त एकच आहे. त्यामुळे एकतर तू स्वतः तो वापरू शकतोस किंवा साईला तू देऊ शकतोस. बघ तुला कोणाला वाचवायचंय. पण हरीश स्वतःचा जीव धोक्यात टाकतो आणि तो साईला वाचवण्याचा निर्णय घेतो आणि साईला तो ऑक्सिजन मास्क लावतो. पण त्याला स्वतःला गॅसमुळे इतका त्रास होत असतो की बासच. आणि आता त्याच्याकडे फक्त पंधरा मिनिटच उरलेले असतात. पण इकडे मात्र ही पारू काहीतरी जुगाड करते आणि त्या रूमच्या बाहेर पडते. तेव्हा आता तिची काय जुगाड आहे हे तर आपल्याला पुढेच कळेल. पण बाहेर पडल्या पडल्या वॉचमॅन तिला पाहतो, पण पारू सुद्धा पारू असते. ती त्याच्या डोळ्यामध्ये धूळ फेकते आणि तिकडून पळून जाते. बाहेर आता एका घराच्या पायथ्याशी येऊन ती लपून बसते आणि आदित्यच्या येण्याची वाट बघू लागते. आणि बरोबर तिथे आदित्य येतो, तिला वाचवतो. पारू आता घडलेला सगळा प्रकार त्याला सांगते की गणी आणि साईला किडनॅप केलंय. तेव्हा आता दोघे मिळून साई आणि गणीला शोधू लागतात. तेव्हा आता ते दोघेही गणीपर्यंत पोहोचू शकतील का, साई आणि हरीशला वाचवू शकतील का, हे सगळं पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे आणि हे आपल्याला येणाऱ्या भागातच बघायला मिळेल.